नाही विदर्भात एकूण काँग्रेसला प्रचंड अनुकूल परिस्थिती आहे आणि मी पूर्वी पण म्हणालो पाचही ठिकाणी काँग्रेसच्या बाजूनं जनता कौल देईल हा विश्वास वाटतो आहे जनतेमध्ये विद्यमान सरकारच्या संदर्भात राग आहे चीड आहे ज्या पद्धतीनं तानाशाही पद्धतीनं हुकुमशाही पद्धतीनं हे सरकार काम करत आहे त्यामुळे लोकांना भीती वाटते की आपण स्वतंत्र भारताचे उद्या गुलाम असू ही भीती लोकांच्या मनामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये गेलेली आहे आणि त्यामुळेच जनता ठरवलेली आहे जनतेने की यावेळेस भारतीय जनता पक्षाला बाहेर काढायचं आणि म्हणूनच पूर्ण विदर्भामध्ये गडचिरोली तर आम्ही जिंकूच कारण गडचिरोलीचा उमेदवारांना निगेटिव्ह वातावरण होतं त्यामुळे त्यांना दुसरा पर्याय शोधण्याचा प्रयत्न केला पण मिळाला नाही त्यामुळे तिथले उमेदवार हे पडणारच असं गृहीत धरून ती उमेदवारी दिली गेली आणि आमचे नेते आमचे किरसान नेतेविरुद्ध उभे आहे आणि शंभर टक्के डॉक्टर नांददेव किरसान त्या ठिकाणी निवडून येतील असा मला पूर्णतः विश्वास आहे चंद्रपूरला काल प्रतिभा धानोडकर तुम्हाला येऊन भेटून गेलेले आहे गेल्या काही दिवसात त्यांनी केली होती काय चर्चा झाली तुम्ही प्रचारात सहभागी होणार आहात का नाही मी पक्षाचा कार्यकर्ता आहे शिपाई आहे आणि मी तसंही जाणार होतो भेटल्या नसत्या तरी जाणार होतो आज मी चंद्रपूरला चाललेलो आहे प्रचारसभेमध्ये आणि मी दहा तारीखसुद्धा नऊ आणि दहा चंद्रपूरला प्रचारासाठी जाण्याचं मी ठरवलंच होतं जिथे पक्षाचा उमेदवार आहे तिथे मी जाणार प्रचार करणार कारण पक्षाचा कार्यकर्ता नेता म्हणून माझी ती जबाबदारी आहे काय सांगायचं नाही काँग्रेसचा उमेदवार जरी नौका असला तरी तगडा उमेद म्हणजे उमेदवारांच्या संदर्भात कुठलीही तक्रार नाही उमेदवारासाठी आमचे इंडिया घटक पक्षाचे लोक काँग्रेस पूर्ण ताकदीनिशी काम करत आहेत तुम्हाला गोंदिया भंडारेचा निकाल हा चमत्कारिक निकाल दिसेल हा मला विश्वास आहे राहुल गांधींची सभा तिथे होणार आहे पहिली सभा जी आहे विदर्भातील ती भंडारा गोंदियामध्ये होणार आहे नाही सभेची तयारी साखवलेला होते आहे आम्ही सर्व त्या ठिकाणी विदर्भातील जनता त्या सभेला जाणार आहे आणि राहुलजींचे त्याग आणि त्यांनी जो संघर्ष केला सुरू केलेला आहे त्या संघर्षामुळे जनजनामध्ये राहुलजींची प्रतिमा राहुलजींचं काम आणि या राहुलजीच्या संदर्भात जनतेमध्ये आशा या देशासंदर्भात एक प्रामाणिक इमानदार आणि एक समर्पित भावनेचा नेता म्हणून त्यांच्याकडे सगळे बघतात आणि त्यांच्या सभेला प्रचंड गर्दी असणार आहे आणि विदर्भातील या पाचही विधान लोकसभा क्षेत्रामध्ये त्या सभेच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला परिवर्तनची लहर किंवा लाट निर्माण झाल्याची दिसेल सांगलीच्या संजय राऊत म्हणतात की काँग्रेसचे नेते नाही आता तो वादविवादाचा प्रश्न फार काही आता वाढवण्याची गरज नाही आणि दोनही पक्षांनी आपापली भूमिका मांडलेली आहे ती जागा कोणाची हा विषयच नाही ती जागा मुळात सुरुवातीपासून काँग्रेसची होती त्यांनी काही दावा सांगताना आम्ही कोल्हापूर सोडली मग आम्ही सांगली घेतो आहोत वगैरे तर या सगळ्या वादामध्ये आम्हाला फार काही ताणून घ्यायचं नाही जो निर्णय होईल हायकमांड घेतील त्या निर्णयाला मान्य राहून आम्ही सर्व महाराष्ट्रातील आणि सांगलीतील नेते काम करतील जागा पद्धतीने होती नाराजी असं आहे की नाराजी कार्यकर्त्यांची असणारच स्वाभाविक आहे परंपरागत जागा चा ज्यावेळेस जातोय किंवा दुसरी दुसऱ्या वा पक्षाच्या वाट्याला जाते त्यावेळेस सर्व सुरुवातीलाच थोडी नाराजी असते पण ती नाराजी दूर करण्याचा आमचा नक्की प्रयत्न आहे खरं तर इतर जागा आमची जिंकली नव्हती जिंकलेली पण शिंदेच्या सात खासदारांची काय गती झाली असेल उद्धव ठाकरे भेटत नाही भेटत नाही म्हणून गेले तर त्यांना लोकसभा भेटत नाही म्हणायची पारी आली म्हणजे घ ना घर का, ना घाटका अशी अवस्था त्यांची झाली त्यामुळं शिंदे गटांच्या आमदारामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे आता आमच्या माहितीप्रमाणे निम्मे आमदार शिंदे गटांचे उद्धवसाहेब ठाकरेशी संपर्क करत आहेत अशी माहिती आता आमच्याकडे पोचलेली आहे वस्तुस्थिती माहीत नाही परंतु ही चर्चा अनेक नेत्यांनी बोलून दाखवलेली आहे याचाच अर्थ असा आहे की आ, विरोधक गोंधळलेले आहे खुद्द शिंदे गट शिंदे गट गोंधळलेला आहे अजित दादा गट गोंधळलेला आहे आणि भाजपाची अनेक ठिकाणी उमेदवारांच्या निवडीसंदर्भात दमछाक झालेली आहे परेशान झाले की आता इथे कोणता उमेदवार देऊ कारण ज्याचं नाव घेतोय हो तो पडण्याच्याच तयारीत आहे म्हणजे पडण्या म्हणजे पळून जाण्यात नाही पडण्यामध्ये म्हणजे हारण्याच्या तयारी दिसतोय तर अशा स्थितीत भाजपाची सुद्धा अत्यंत दमछाक होते आहे आणि मला वाटतं या सगळ्या परिस्थितीमध्ये इंडिया आघाडी महाराष्ट्रात दिल्ली दिल्लीच्या स दिल्लीश्वराचे आणि भाजपाचे सत्तेचे स्वप्न या महाराष्ट्राच्या मातीतून संपेल असा मला विश्वास आहे